मराठवाडा विदर्भासाठी अमित शाहांचं मायक्रो प्लॅनिंग, भाजपच्या कार्यकर्त्यांना म्हणाले आपल्याला शरद पवारांना रोखायचंय. लोकसभा निवडणुकीत दणका बसल्यानंतर आता भाजपने विधानसभा निवडणुकीसाठी चांगलीच कंबर कसली आहे आणि त्यासाठी भाजपचे केंद्रीय मंत्री अमित शहा हे सध्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. अमित शहा यांनी बुधवारी नागपूर आणि छत्रपती संभाजीनगरमधील भाजप नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं होतं. आणि यावेळी अमित शहा यांनी विधानसभा निवडणुकीत आपले प्रमुख उद्दिष्ट हे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना रोखणे हेच असेल असं सांगितलं. अमित शहा यांनी भाजपच्या स्थानिक नेत्यांना जमिनीवर उतरून काम करण्याचा आदेश दिला. केवळ कार्यकर्त्यांवर विसंबून राहू नका, आपल्याला प्रत्येक बूथवर दहा टक्के मतदान वाढवायचं आहे, त्या दृष्टीने प्रयत्न करा असे अमित शहा यांनी सांगितले. उद्धव ठाकरे यांनी आपल्याला दगा दिलाय, त्यामुळे आपल्याला त्यांनाही रोखायचं आहे. तर विधानसभा निवडणुकीत चांगलं यश मिळवण्यासाठी विदर्भात काँग्रेसला पराभूत करण्याची आवश्यकता आहे असं मत अमित शहा यांनी व्यक्त केलंय. आणि यावेळी अमित शहा यांनी बैठकीत उपस्थित असलेले भाजप नेते कार्यकर्त्यांकडून राज्यातील परिस्थितीचा आढावा घेतला. स्थानिक पातळीवर कितपत नाराजी आहे हे जाणून घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तसेच महाराष्ट्रात भाजपा सगळ्यात मोठा पक्ष बनू शकतो का असा प्रश्नही अमित शहा यांनी उपस्थित भाजप नेत्यांना विचारला. आपण मित्रपक्षांना सगळ्यात चांगली वागणूक देतो. लोकसभा निवडणुकीत आपली कामगिरी चांगली झाली नाही, पण कार्यकर्त्यांनी निराश होण्याची गरज नाही. भाजपने लोकसभा निवडणुकीत लढवलेल्या एकूण जागांपैकी पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त सीट जिंकल्या आहेत. विधानसभा निवडणुकीत भाजपची विदर्भातील कामगिरी महत्त्वाची आहे. विदर्भात चांगलं यश मिळतं तेव्हा भाजपची सत्ता येते. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या काळात महाराष्ट्रात समन्वयावर भर द्या असं अमित शहा यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना सांगितलं आहे. अमित शहा यांनी विधानसभा निवडणुकीत विदर्भात पंचेचाळीस आणि मराठवाड्यात तीस जागा जिंकण्याचे टार्गेट भाजप कार्यकर्त्यांना दिलं आहे. Bureau report, S B N Marathi.